रात्री इसापुरे गल्लीमध्ये गोळीबार झाल्याने संपूर्ण परिसर भीतीच्या छायेखाली होता. किरकोळ कारणावरून गावठी पिस्तूल दोन गोळ्या झाडल्याची घटना घडली आणि या घटनेची माहिती मिरज शहर पोलिसांना समजल्यानंतर मिरज शहर डीपी पथकाने पोलीस घटनास्थळी धाव घेतली होती आणि या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून एकाला ताब्यात घेतलेला आहे. मिरज शहर पोलीस ठाणे मिलिंद विलास पाटोळे यांनी फिर्याद दिली आहे. दस्तगीर शौकत बावा आणि जुलिफर बावा असे गोळीबार करणाऱ्या संशयित आरोपींची नावे आहेत. साहिल नावाच्या तरुणाशी दस्तगीर बावा आणि त्याचा तालुका क्रीडा संकुल येथे फुटबॉल खेळताना वादावादीचा प्रकार घडला होता. या वादाचा राग मनात धरून इसापुरे गल्ली येथील सौदागर यांच्या घरासमोर आलेल्या तरुणाशी परत वाद झाला आणि यावेळी गावठी पिस्तुलामधून दोन जिवंत काडतुसे हवेत गोळीबार केल्याची फिर्याद यामध्ये म्हटलेलं आहे आणि या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी तात्काळ तपास यंत्रणा कार्यान्वित केली आहे आणि एकाला गावठी बनावटीचं पिस्तुलासह ताब्यात घेतलं आहे.